तू तुझ्या सहमतीने स्वतःचं शरीर समर्पित केले आहे, तर अशा वेळेस बलात्कार म्हणता येतो का? होतं काय माहिती आहे का, की गरज ज्यावेळेस संपते त्यावेळेस गरज ही शोधाची जननी राहत नाही आणि गरजवंताला अक्कल सुद्धा राहत नाही. मग ही अक्कल हुशारी ज्यावेळेस गरज भागताना जर त्या दोघांनी विचार केला असला तर आज जे भयावह परिस्थिती होणार आहे FIR दाखल केल्यानंतर, FIR दाखल झाल्या झाल्या त्यांचं निलंबन होणार, त्यांची नोकरी जाणार, परत ते रिस्टेट वगैरे होतील, ह्या सर्व गोष्टी नंतरच्या आल्या. कारण एखादा आरोपी FIR झाला म्हणजे तो दोषी आहे असं नाही आहे, न्यायालयीन प्रक्रिया असते, त्याच्यामध्ये तो दंडित होईल नाही होईल तो भाग वेगळा. पण समाजामध्ये असे अनेक प्रकार आज घडत आहेत की विवाहबाह्य संबंध ठेवत असताना आपल्या मुलांचा, आपल्या बॅकग्राऊंडचा, आपण करत असलेल्या कर्माचा, आपल्या आईवडिलांचा, आपल्या आत्तापर्यंत जी आपण सेवा दिली त्या प्रशासनामध्ये, त्या सेवेचा, समाजाचा, कुटुंबाचा, स्वतःचा विचार करूनच ह्या गोष्टी कराव्यात. आणि अनेक महिला पुरुष असे आहेत की मी महिलेला दोष देत नाही आहे, माझ्याकडे अनेक प्रकरणं असे आहेत की ते कन्सेंट असतात, सहसमतीने राहतात, अनेक वेळेस त्यांच्यामध्ये संभोग होतो आणि काही दिवसानंतर त्यांच्या प्रकरणं त्यांच्यामध्ये काही गोष्टींनी वाद होतो, एकमेकांना वेळ मिळत नाही आणि नंतर मग ते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतात आणि त्याचं रूपांतर क्राईम रजिस्टर करण्यामध्ये होतं. त्याच्यामुळं आज सारांश रूपी मी हे सांगेल की बाहेर संबंध ठेवत असताना काळजी घेतली पाहिजे. पहिली तर गोष्ट संबंध ठेवायलाच नको, पण अतिसंवेदनशील आणि अति खाजगी विषय आहे. खाजगी पुस्तक आयुष्याचं कोणी ओपन करत नाही आहे, उघडत नाही आहे. त्याच्यामुळं